अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांनी 15 ऑगस्ट रोजी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिरात 383 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. अक्कलकोट तालुक्यात पोलीस ठाण्याच्या वतीने प्रथमच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्याला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिर यशस्वी झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक तसेच अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे.
नमस्कार. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन तसेच SDPO कार्यालय अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब व ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे 15 ऑगस्ट निमित्त ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केला असून सध्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद चालू आहे. तरी इतर लोकांनी येऊन रक्तदान करावे. तसेच सर्व भारतीयांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनी निमित्त अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन आयोजित भव्य रक्तदान शिबिर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब व तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच अक्कलकोटचे उपविभागीय अधिकारी यामोर साहेब व तसेच अक्कलकोटचे उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजनजी टाकणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या रक्तदान शिबिरास अक्कलकोटमधील सर्व नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. जवळपास आता चालून 1-2 तासामध्येच जवळपास 200च्या आसपास या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. खरंच या उपक्रमचं किती कौतुक करेल तेवढं कमीच आहे. खरंच एक प्रत्येक महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक हा टाकणे साहेब असतील यांचं आदर्श घेण्यासारखं आज उपक्रम या ठिकाणी होत आहे. खरंच मी टाकणे साहेबांचं संपूर्ण अक्कलकोटवासियांच्या वतीने मी धन्यवाद मानतो.